गरजवंत मराठा समाजासाठी लढणारे manojjarange पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावत चालली आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांच्या भावना जोडल्या गेल्यामुळे आता तरी सरकारने त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन समाजाला न्याय द्यावा, असे आवाहन विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे chairman अभिजित पाटील यांनी केले. मागील चार दिवसापासून सुरू असलेल्या अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा manojjarange पाटील यांनी आपले उपोषण सुरू केले आहे. त्या ठिकाणी आज वीस सप्टेंबर रोजी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे chairman अभिजित पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन मराठा योद्धा manojjarange पाटील यांची भेट घेत तब्येतीची विचारपूस केली. अंतरवाली सराटी येथे भेटीदरम्यान औदुंबर महाडिक देशमुख, आबासाहेब साठे, ऋषिकेश तांबेले, वाय जी भोसले, रणजित भोसले, जनक भोसले, पंकज लामकाणे, अनिल यादव, कुलदीप कोलगे, शहाजी मुळे, दादासाहेब शिंदे, दिगंबर खडके, दादा पाटील, राज लोंढे, सचिन पाटील, महेश खटके, अतुल गायकवाड, सुनील भोसले, कालिदास साळुंके, सरपंच सोमनाथ झांबरे, विकास पाटील, नवनाथ नाईक नवरे, गोपाळ पाटीलसह कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.